Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लक्षवेधी क्रमांक 7, भीमरावजी तापकीर.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, यामध्ये उत्तरामध्ये आपण या ठिकाणी खरं तर समाधानकारक जरी उत्तर दिलं असेल तरी सुद्धा पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या 32 गावातील मालमत्ता कर हा ग्रामपंचायतीकडून आकारण्यात येणाऱ्या कराच्या दुप्पट आकारण्यात यावा आणि सदर गावचा मालमत्ता कर आधीच्या ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा जास्त होणार नाही अशा पद्धतीने पुनरावलोकन करेपर्यंत मालमत्ता कर वसूल करण्यास स्थगिती देण्याबाबत महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 450 अ अन्वये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी महानगरपालिकेला आदेश देण्यात आले होते. उत्तरामध्ये आपण सांगितलं की आम्ही या ठिकाणी आदेशाचं पालन करत आहोत, परंतु आजही माझ्या हातामध्ये एक बिल आहे. त्या बिलामध्ये महादेव बाजीराव धावडे यांना 59 लाख रुपयाचं बिल आलेलं आहे. तर ही अशी सर्व बिलं दुरुस्ती करून आपण त्या ठिकाणी जे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे त्याचं पालन करण्याचा आदेश तुम्ही या ठिकाणी त्वरित देणार आहात का? हा माझा झाला एक प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की या ठिकाणी जी 23 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे, या 23 गावातील जे काही कर्मचारी काम करत होते कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं, पण त्यांना आजपर्यंत त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या सेवेमध्ये घेतलेलं होतं, परत त्यांना काढलेलं आहे. खरं तर विभागीय चौकशी समितीचा अहवालानुसार मुद्दा क्रमांक 7 ते 10 हा वाचल्यास लक्षणीय कालावधीपासून कर्मचाऱ्यांचा समावेश करता येईल. सदर बाबीचे अवलोकन शासन स्तरावर व्हावे व तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा. तर शासन अध्यक्ष महोदय, आपल्याला तुम्ही माझे 8 प्रश्न आहेत, तर तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी याच्यावर आता जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर समाधानकारक नाही. जर तुम्हाला या ठिकाणी विभागीय चौकशी समितीने जो अहवाल दिलेला आहे त्या मुद्द्याचा जर आधारे आपण त्या ठिकाणी त्या मुलांचा समावेश करणार आहात का, एवढा माझा एक प्रश्न आहे. कारण महानगरपालिकेने यापूर्वी 20 सप्टेंबर 2021 रोजी तात्पुरत्या स्वरूपातील कर्मचाऱ्यांना घेतले होते. मग ग्रामपंचायतीला कामगारांना का घेता येत नाही? तर एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय असे या ठिकाणी माझे 2 प्रश्न आहेत. आणि बाकीचे प्रश्न, कारण आपण ज्या पद्धतीने बोलतोय रस्त्याच्या संदर्भात, ते माझे 3 प्रश्न बाकी आहेत, ते नंतर मी मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याच्यात विचारतो आपल्याला. ते तुमच्या आहे ते एक प्रश्न.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, 32 गावात जी आत्ता महानगरपालिकेत घेतली अध्यक्ष महोदय, त्याचा मालमत्ता मिळकत कराचा जो विषय आहे अध्यक्ष महोदय, आत्ता आपण मिळकत कर वसुलीस स्थगिती दिलेली आहे अध्यक्ष महोदय आणि आपण कुठलंही बिल जबरदस्तीने वसूल करत नाही आहे. जे काही नागरिकांना ज्यांना भरायचे तर ते भरतात ते अध्यक्ष महोदय. आणि ही वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने टॅक्स लागला गेला त्यामुळे बऱ्याच जणांना खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये बिलं आलेली आहेत. ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण आता परत निर्देश दिलेले आहेत की ह्या मिळकत करासंबंधीचा नवीन काही चार्ट त्यांनी तयार करावा आणि महानगरपालिका ते करते अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न होता, कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाकडे ज्यावेळेस प्रस्ताव आला त्याच्या संबंधी एक मीटिंग ऑलरेडी घेतलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि आता आपण महानगरपालिकेस त्यांनी त्यांच्या संबंधी आपल्या काही ज्या हे होत्या, आपण त्यांच्याकडनं काही अभिप्राय त्याच्या संबंधीचे मागवलेले आहेत आणि महानगरपालिकेकडनं अभिप्राय आल्यावर आपण त्याच्यावर कारवाई करू.
चला बोला थोडक्यात.
मंत्री महोदय या ठिकाणी समाधानकारक उत्तर देत आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की अतिवृष्टीमुळे माझ्या मतदारसंघातील ज्या भिंती पडलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, त्यासाठी आपण या ठिकाणी मी 75 कोटीची मागणी केली होती, आपण या ठिकाणी 49 कोटीची मागणी, त्याच्यामध्ये आपण वाढ करणार आहात का आणि त्याला तत्काळ आपण मंजुरी देणार आहात का, हा माझा एक प्रश्न राहिला. दुसरा प्रश्न असा आहे की 2021मध्ये 11 गावांसाठी पाणी पुरवठ्याची जी योजना आहे त्याला 606 कोटी रुपये आपण शासनाकडे पुणे महानगरपालिकेने मागणी केलेली आहे, तसा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याला आपण धोरणात्मक म्हणून त्याला त्या ठिकाणी मान्यता देणार आहात का? कारण काय तर एकीकडे आपण ती गावं पुणे महानगरपालिकेत घेतलेली आहे, परंतु त्या गावचा विकास होत नाही. आपल्याला पुणे महानगरपालिकेने कळवलेलं आहे की या पाणी योजनेसाठी 606 कोटी रुपयाची या ठिकाणी आपल्याला मागणी केली आहे, त्याच्या संदर्भात. आणि तिसरा प्रश्न असा आहे की डीपीच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये संबंधी स्वतंत्र कायदा प्रलंबित आहेत, कारण UDCPR 11.3 नुसार क्रेडिट बॉन्ड पॉलिसी महत्त्वाचे रस्ते ताब्यात घेण्यासाठी असते. आपण या ठिकाणी दिलेलं आहे की आयुक्त याचा निर्णय त्वरित घेत असतात, परंतु माझ्या मतदारसंघामधील असे काही रस्ते आहेत की ते या ठिकाणी ह्या क्रेडिट बॉन्ड पॉलिसीने जर ताब्यात घेतले तर त्या ठिकाणचा वाहतुकीचा मोठा प्रश्न सुटू शकतो. वारजे परिसरातील सर्व बाजूला असणाऱ्या नॅशनल हायवेच्या बाजूला असणारा सर्व्हिस रोड असेल, इतर अंतर्गत रस्ते असेल, या संदर्भामध्ये UD credit bond policy ही त्या ठिकाणी आपण लागू करण्यासाठी आदेश देणार का?
दुसरा प्रश्न असा आहे, परत तिसरा प्रश्न असा आहे की अम्युनिटी स्पेसवर जे भाडेतत्वावर या ठिकाणी पुणे महानगरपालिका जागा देत असते, त्या भाडेतत्वावर किती जागा आजपर्यंत आपण माझ्या मतदारसंघामध्ये दिलेला आहेत, त्या त्या सर्व जागेच्या संदर्भामध्ये आपण ते ज्यांना दिले असेल ती यादी या ठिकाणी मला पटलावर ठेवणार का?
चला.
आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, शेवटचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की या ठिकाणी खरं तर जकात नाका, वारजे जकात नाका ते गणपती माता हा 30 मीटरचा डीपीचा रस्ता आहे.
मंत्री महोदय.
या रस्त्यावर रोजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत असते. या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीने ज्यावेळेस ही महानगरपालिकेत आली तेव्हापासून या रस्त्याचा प्रश्न आहे, कारण हा 30 मीटरचा रस्ता आहे. याचं भूसंपादन होण्यासाठी खरं तर या ठिकाणी आपल्याकडे मागणी करण्यात आलेली आहे.
थोडक्यात घ्या हो. भीमरावजी, नाही तर पुढे जाऊ.
तर नाही ना अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न भूसंपादन करण्यासाठी जी अध्यक्ष महोदय रस्त्याचा प्रश्न आहे वाहतुकीचा, तर भूसंपादन करण्यासाठी या ठिकाणी 56 कोटी रुपयाची मागणी या ठिकाणी केली, तर तो रस्ता आपण त्वरित करणार आहात का?
नाही, असं नाही ना, असं नाही होत.
आणि या संपूर्ण जे 32 गावं आलेली आहेत यासाठी पाण्याचं नियोजन करण्यासाठी काय आपण काय करणार आहात का?
चला, मंत्री महोदय, थोडक्यात उत्तर द्या.
कारण आपण गावं घेण्यासाठी फार उत्सुकतेने गावं घेतली, गावांनी कुठला असा प्रस्ताव दिला नव्हता की आम्हाला पुणे महापालिकेत घ्यावं म्हणून.
चला, मंत्री महोदय, उत्तर द्या. चला.
अध्यक्ष महोदय, सदस्यांचा जो सीमाभिंतीचा प्रश्न होता अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ह्याचं 200 कोटीचं टेंडर अध्यक्ष महोदय लागलं होतं आणि ते निधी आला नाही त्या काळात, इलेक्शनच्या काळामध्ये, म्हणून ते रद्द केले अध्यक्ष महोदय. ते टेंडर आता फेरनिविदा काढण्यासाठी अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेत, कारण कलेक्टरकडे आता 30 कोटी रुपये जमा झालेले आहेत, तर त्यामुळे त्याची फेरनिविदा काढून आपण सीमाभिंतीला त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या मतदारसंघातले ते 75 कोटीचं काम आहे ते त्यांना मिळेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे त्यांचा जो पाणी पुरवठ्याच्या संदर्भ जलशुद्धीकरण प्रकल्प आणि पाण्याच्या लाईन्स वगैरे टाकण्यासाठी आपण 32 गावासाठी नगरोत्थानमध्ये आपण मागणी द्यावी असं निर्देश ऑलरेडी अध्यक्ष महोदय दिलेले आहे, कारण बैठक आपण घेतली होती या संदर्भातली. त्याचप्रमाणे जे रस्ते, त्याचा रस्ते ॲक्विजिशनसाठी आपण TDR देतो आणि बरेच जण कॅश कंपोनंट मागतात, तर यासंबंधी काय पॉलिसी करायची ह्याच्यासाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आत्ता एक कमिटी नेमलेली आहे. त्यांनी त्या पद्धतीने ते जशी पॉलिसी ठरवतील त्याप्रमाणे हे आपण सगळ्या रस्त्याचं ॲक्विजिशन करू अध्यक्ष महोदय.
चला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.